समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. शिक्षकांच्या टीईटी प्रमाणेच आमदार खासदार कोर्टाचीही परीक्षा घ्या, असे मत शिक्षक संघाचे नेते संभाजीराव थोरात यांनी व्यक्त केलं. यावेळी राज्याचे नेते बलवंत पाटील, माजी चेअरमन ए खाडे, आनंदराव ओंबासे, सूर्यकांत कदम, श्री विजय खरात, सुरेश तुपे, दत्तात्रय पाटील, शहाजी खाडे, अमोल ढगे यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री थोरात म्हणाले, टीईटीला घाबरून कोणीही आत्महत्येचा मार्ग पत्करू नये. लोकप्रतिनिधी शिक्षण सम्राट आहेत. त्यांनी उच्च शिक्षण क्षेत्र काबीज केले आहे. त्यांचा आता प्राथमिक शिक्षण क्षेत्रावर डोळा आहे. हे षडयंत्र हाणून पाडण्यासाठी सज्ज राहा. अन्यायकारक धोरणाविरोधात लढण्यासाठी आपण कधीही मागे हटणार नाही. बलवंत पाटील म्हणाले, प्रयत्नवादी चिवट कार्यकर्ते संघटना वाढीसाठी उपयुक्त असतात. कोणाच्या डोक्यावर हात ठेवून कोणाला मोठे करायचे हे नेतृत्वाच्या हातात असते. तरुण कार्यकर्त्यांनी ज्येष्ठांचे आदर्श आणि मार्गदर्शन घ्यावे. भले भले संघटनेला घाबरतात, त्यामुळे संघटना मजबूत असणे गरजेचं आहे. त्या दृष्टीने चांगल्या सक्षम कार्यकर्त्यांनी पुढे यावे. यावेळी नजीकच्या काळात व्यापक मेळावा घेऊन शिवाजीराव खाडे यांना शिक्षक संघाचे तालुका अध्यक्षपद तसेच इतर पदाधिकाऱ्यांना जिल्हा राज्य स्तरावर प्रतिनिधित्व देण्यासंदर्भात सकारात्मक चर्चा करण्यात आली. तसेच शिवाजी खाडे यांना वाढदिवसाच्या मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी माननीय ए खाडे, धनंजय क्षीरसागर यांचीही मनोगते झाली. तालुका अध्यक्ष जयकर खाडे यांनी प्रास्ताविक केले. नितीन माने यांनी सूत्रसंचालन केले. दीपक गिरी यांनी आभार मानले.
आज खाडे सरांचा वाढदिवस साजरा करताना तात्या खूप आनंद असा होतोय. ही सगळी माझी जीवातली मंडळी या वाढदिवसासाठी उपस्थित राहील. आज जसं तुम्ही संघ वाढवा म्हणता, तसं या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज ही सगळी मुलं आज नवीन शिक्षण सेवक आलेली आहेत. म्हणजे खटाव तालुक्यामध्ये अण्णा शिक्षक संघाला निश्चितपणानं प्रगतीवरती जाण्यासाठी निश्चितपणानं म्हणजे चांगलं प्रयत्न खटाव तालुक्याचा आहे. आज शिवाजीरावांचा वाढदिवस आणि 4 वाजता त्यांचा मला फोन आला, 3 वाजता, की आपण तात्यांना बोलवतोय, तात्या येणार आहे. ओके, त्याच्यापासून जी आम्ही फिल्डिंग लावली 3 वाजल्यापासून, जर अगोदर माहीत असतं तर निश्चितपणानं गर्दी वाढली असती. आज वाढदिवस साजरा करताना तात्या तुम्ही खटाव तालुक्यामध्ये एक सामान्य कार्यकर्ता, माझ्या मित्राचा वाढदिवस.
टीईटीच्या बाबतीत आपला असंतोष व्यक्त करण्यासाठी मी स्वतः पुढाकार घेतल्या. पहिल्यांदा 35 संघटना आल्या, त्यानंतर त्या 70-80 पर्यंत गेल्या माध्यमिकसह.
आणि 5 तारखेला महाराष्ट्रभर भव्य दिव्य मोर्चे काढले. दुर्दैवानं सातारा जिल्ह्यामध्ये नगरपालिकेची निवडणूक असल्यामुळं परवानगी मिळाली नाही. इतरत्र खूप मोठे मोर्चे झाले, शासनाला धडकी बसली पाहिजे असा मोर्चा झाला. त्यानंतर हिवाळी अधिवेशनाच्या काळामध्ये नागपूर जिल्हा आणि सगळ्या संघटनांचा मोर्चा तिथे ठेवला होता. मी स्वतः गेलो होतो इथून आणि त्या मोर्चामध्ये 7-8 आमदार उपस्थित असताना मी सांगितलं तेव्हा तुम्हाला परीक्षाच घ्यायच्या आहेत, गुरूंच्या कशाला घेता? पहिल्यांदा विधानसभेच्या 288 आमदारांची परीक्षा घ्या, विधान परिषदेच्या 78 आमदारांची परीक्षा घ्या, संसदेच्या 550 खासदारांची परीक्षा घ्या, आमच्यावर कंट्रोलिंग करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या परीक्षा घ्या आणि TETचा निकाल देणाऱ्या कोर्टाची सुद्धा परीक्षा घ्या. कारण काय आहे, का घेतली पाहिजे? अरे मॅटर या निकाल एक, कोर्टाच्या ह्याच्यावर मला बोलायचं नाही. आणि म्हणून माझी तरी अशी अपेक्षा होती आणि आपण महाराष्ट्र राज्य शिक्षक संघाच्या वतीनं पुनर्विचार याचिका दाखल केल्या, अनेक राज्यांच्या याचिका तिथंच दाखल झालेत, आपल्यातल्या DCPAच्या संघटनेनं सुद्धा याचिका दाखल केल्या.
निमित्त आहे. शिवाजीरावचं सगळं भलंच आहे आणि तुमचं सुद्धा भलंच होईल, कारण त्यानं कोणाचं वाईट केलेलं नाही. बऱ्याच वेळा की एखादा शिवाजीरावबद्दल एखादा चुकीचा माणूस बोलला आणि जर शिवाजीराव ते तुमचं त्याचं काय वाकडं, म्हणजे माझा स्वभाव असा आहे की ते धनंजय क्षीरसागर तुमच्याबद्दल असंच बोलत होते, तुमचं त्यांचं काय वाकडं आहे का? नाही मग जाऊ दे, ते मनावर घ्यायचं नव्हतं. म्हणजे ते सुद्धा मनावर न घेणारा माणूस, अशा पद्धतीचं ह्यांचं समाजातलं वागणं आहे. आणि ते शिवाजीराव त्यांचं ते भलं चिंतायचं आपल्यासारख्याला काय गरजच नाही. दोन्ही सगळं बाजून ओके, दोन्ही मुलं डॉक्टर होणार आहेत. दवाखान्याला बी जागा घेऊन ठेवली मला वाटतं, आता ते बांधायचंच फक्त आणि ते चालू करायचं. तर अशी एकूण सगळी परिस्थिती इतकी चांगली आहे माधव, आणि भविष्यात तात्या त्यांना या तालुक्याचं अध्यक्षपद द्यावं. आणि हे देत असताना, म्हणजे मी तसा शब्द सोडलेला आहे, हे देत असताना
यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित असलेले आदरणीय तात्या बलवंत पाटील, आदरणीय सर्व व्यासपीठ, तुम्ही सर्व शिक्षक बंधू, खरं तर आज यांचा वाढदिवस 49 वर्ष पूर्ण होत आहेत आणि सुवर्ण महोत्सवामध्ये पदार्पण होत आहे 50व्या वर्षामध्ये. त्यांना शुभेच्छा, खूप शुभेच्छा आहेतच, पण तरी देखील ते आताच तुम्ही सांगितल्याप्रमाणे.
शिवाजी खाडे यांचा वाढदिवस आहे आणि ते तसे माझे मोठेच बंधू लागतात. खरं तर माझ्या बी भावाचं नाव शिवाजी खाडे आणि यांचं बी नाव शिवाजी खाडे, त्यामुळे हे खरे माझे बंधूच आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी पहिल्यांदा त्यांना शुभेच्छा देतो. आणि
आणि
आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय खाडे सर यांच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. या कार्यक्रमाकडे बघितल्यानंतर आज त्यांची माझी पहिल्यांदाच भेट होती. आज एक उत्तम प्रशासक, एक उत्तम समन्वयक, कुशल संघटक आणि एक मनमिळाऊ, शांत मितभाषी असं हे एक व्यक्तिमत्व आहे. खरोखर अशी जर माणसं संघटनेत जर असतील, कारण ज्यावेळेला आपण संघटनेचं काम करतो त्याला महत्त्वाचा एक समन्वयक लागतो. मध्ये सुद्धा तुम्ही एक तंत्र परमेश्वरचरणी प्रार्थना करतो, तुम्हाला उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य लाभावं ही एक प्रार्थना करून सातारा जिल्हा शिक्षक संघाच्या वतीनं, कराड तालुका शिक्षक संघाच्या वतीनं मी तुम्हाला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
यांचा वाढदिवस आपणा सर्वांच्या उपस्थित साजरा होत आहे. या ठिकाणी बाबतीत आतापर्यंतच्या बाबतीत बऱ्यापैकी उहापोह केलेला आहे. शिवाजीरावांचा गेल्या 10-15 वर्षाचा आमचा परिचय.
YERALA NEWS साठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.